महाराष्ट्र विधिमंडळानं केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय. राज्यसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांना कोणाचा व्हिप लागू करायचा याबाबत माहिती मागवण्यात आली आहे. विधिमंडळासमोर एकच शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून नोंद आहे. मात्र पक्ष फुटीनंतर ठाकरे आणि शरद पवार गट नोंदणी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केलेली आहे का याबाबत माहिती निवडणूक आयोगाकडून विधिमंडळानं मागवली आहे. उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार निशाणा साधला. हे फडणवीस नाहीत तर फोडणवीस आहेत, दुसऱ्यांची घरं फोडण्याचं काम ते करतायत अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. फडणवीसांचा उल्लेख त्यांनी घरफोड्या मंत्री असा केला, तर दुसरीकडे शिंदेंवरही तोफ डागली. शिंदेंना दाढी सांभाळता येत नाही, त्यांना धनुष्यबाण काय पेलवणार अशी टीका ठाकरेंनी केली आहे.
मोदी सुद्धा बोलले होते आपले फडणवीस नाही, फडणवीस ना नाही, कारण ते नुसतं त्यांना फोडाफोडीशिवाय धंदाच नाहीये दुसरा. कपट कारस्थानं करायची, नीच कारस्थानं करायची. आणि म्हणजे गृहमंत्री घरफोडे, हे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या ऐवजी घरफोड्या मंत्री म्हणायला पाहिजे. हा घरफोड्या मंत्री आहे, दुसऱ्यांची घरं फोडतायत. धनुष्यबाण, अरे पेलून दाखव, माझं आव्हान आहे, पेलून दाखव. मिंद्यानी आधी त्याची दाढी सांभाळता येते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं.